गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज एकवीस जून जागतिक योगा दिन.
राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श हॉलमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या आठ वर्षापासून योग गुरु किशोर थोरात यांचा योगा वर्ग अखंडितपणे चालू आहे. त्यांच्या या अविरत सेवेबद्दल साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक शिवप्पा कपाळे व साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन सौ संगीताताई कपाळे यांच्या हस्ते योग गुरु किशोर थोरात यांचा शाल, श्रीफळ व साईंची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी रामभाऊ काळे, बाबूराव कोठुळे, भास्करराव कोळशे, उत्तमराव तनपुरे, विलासराव मुसमाडे, रवी सेठ छाजेड, राजेंद्र बोचकरे, सुनील जाधव, गणेश शेजूळ, किरण गायके, विजय भोसले, पारस नहार, जगन्नाथ बोर्डे सर, विजय घोलप, संदीप जाधव, मंगेश डमाळे, संतोष नहार, विवेक शिंदे, योगेश आंबेडकर आदीजण यावेळी उपस्थित होते.
श्री किशोर भाऊ थोरात यांनी त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं आणि जसं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकळ. आणि म्हणून त्यांनी ते प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं आणि राहुरी फॅक्टरी आणि परिसरातील या सर्व योग साधकांसाठी त्यांनी हा योग वर्ग सुरू करून, शेवटी शरीर ही सर्वात मोठी संपदा आहे आणि तिची जपणूक करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून म्हणतात हेल्थ is wealth. आणि म्हणून शरीर संपदेपेक्षा दुसरी कुठलीही संपत्ती मोठी नाही. आणि म्हणून आपण दररोज आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीर वृद्धीसाठी या ठिकाणी या योगाचं अगणित अशा प्रकारचं महत्व आहे. भारत देश हा संस्कृतीनं आणि परंपरेनं मोठा असलेला देश आहे. या देशाला संतांची, महंतांची आणि ऋषीमुनींची मोठी परंपरा या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांनीच शेकडो वर्षापूर्वी या ठिकाणी ही परंपरा जपलेली आहे आणि या योगाच्या माध्यमातून आपण आपली शरीर संपदा कशी सुरक्षित ठेवू शकतो, आयुष्य कसं वाढवू शकतो याचा शोध आणि बोध या ऋषीमुनींनी या ठिकाणी आपण दृष्टीनं आणि जीवनाच्या सुखकर मार्ग अवलंबण्यासाठी या ठिकाणी या योगाचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आहे. आणि म्हणून सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा या योग वर्गाच्या आणि योग दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा आणि सर्वांनी असंच दररोज नित्य नियमाने या ठिकाणी योग करावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही सर्वांना या ठिकाणी विनंती. आजच्या योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
तीन, चार, पाच. पाच वेळा मागे. एक, दोन, तीन, चार, पाच. एवढी अतिशय महत्वपूर्ण आपल्या पूर्वजांनी दिलेली ही सर्वात मोठी देणगी आहे. सुरू करूयात सूर्य नमस्कार. दोन पायामध्ये अगदी थोडंसं अंतर ठेवा. नमस्कार स्थिती. ओम ह्रीं मारीचाय नमः. दोन श्वासात मध्ये भरत पूर्ण ताकद लावून आपले हात ताणून शरीर पूर्णतः पाठीमागे झुकलेलं हस्त तानासन. ते पाद असता असं. चार, डावाच पाय आपला पाठीमागे. पाच, दोन्ही पाय जोडून घेतलेले शरीर पूर्णतः आपलं पाठीमागे झुकलेलं पर्वत आसन. सहा, फक्त आपली हनवटी, छाती आणि गुडघे टेकलेले, पोट कुठल्याही परिस्थितीत टेकू द्यायचं नाही. अष्टांग नमस्कार. अकरा, श्वास भरत हस्त तानासन. बारा, नमस्कार स्थिती.
मी राजेंद्र काशीनाथ लोंढे. आमचा हा ग्रुप गेल्या दहा वर्षापासून सकाळी इथं गुड मॉर्निंग ग्रुप म्हणून आमचा प्रसिद्ध ग्रुप आहे. आम्ही देवळी सोसायटीपासून निघतो आणि इथल्या शाळेपाशी येऊन आम्ही दररोज योगा करतो. आमच्या राहुरी फॅक्टरीचे मित्र आम्हाला घ्यायला दररोज फॅक्टरी फॅक्टरीचे मित्र आम्हाला घ्यायला सोसायटी चौकात येतात. आम्ही सोबत येऊन इथे एक तासभर योगा करतो, हास्यविनोद करतो, मन मोकळं करतो. गेल्या दहा वर्षापासून त्यामुळे आमचं आरोग्य खूप चांगलं आहे. आम्हाला गोळ्याची गरज नाही आहे. माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
जय! मातरम! मातरम! शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!